नमस्कार मित्रांनो, #संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत नामदेवराव जाधव यांच्या संपत्तीबद्दल. तर नामदेवराव जाधव यांनी लोकसभा निवडणुकीसाठी बारामती मतदारसंघातून अपक्ष अर्ज दाखल केला होता. त्या अर्जामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर नामदेव निवृत्ती जाधव असे त्यांचे पूर्ण नाव आहे. त्यांचा मतदारसंघ हा बारामती असून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांची जन्मतारीख ही 9 जून अशी आहे व त्यांच्या जोडीदाराचे नाव हे संध्या नामदेव जाधव असे आहे. त्यांचा पत्ता हा निगडी पुणे असा असून त्यांचा व्यवसाय हा राजमाता प्रकाशन पुस्तक प्रकाशन व विक्री असा आहे. त्यांच्यावरती 2 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचे शिक्षण हे M.Com झाले असून त्यांनी पुणे विद्यापीठातून 2000 साली पदवी घेतली. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. नामदेव जाधव यांनी ज्यावेळेस अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 20,000 रुपये अधिकची होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये कोणतीही रक्कम नव्हती. त्याचबरोबर त्यांच्याकडे शेअर्स व गुंतवणूक मिळून 2 लाख रुपये अधिकची रक्कम आहे. तसेच त्यांच्याकडे एक इनोव्हा गाडी आहे, तिची किंमत 12 लाख रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे कोणतीही ज्वेलरी नाही. त्यांच्या पत्नीकडे 22 लाख रुपये अधिकची ज्वेलरी आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. त्यांच्याकडे एकूण शेतजमीन ही 29,50,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगर शेतजमीन ही एकूण 15 लाख रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 20 लाख रुपये अधिकची बिगर शेतजमीन आहे. तसेच त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती ह्या 20 लाख रुपये अधिकच्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या एकूण 48 लाख रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 14 लाख रुपये अधिकचे निवासी इमारती आहेत. तसेच नामदेव जाधव यांच्यावरती कोणतेही कर्ज नाही. अशी एकूण मिळून नामदेव जाधव यांची एकूण संपत्ती ही 1,62,70,000 रुपये अधिकची आहे. तर नामदेवराव जाधव यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.